विधान परिषद निवडणुकीत राजेशदादा विटेकर विजयी, राष्ट्रवादी पदाधिकाऱ्यांचा परभणीत जल्लोष. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजितदादा पवार यांनी विधान परिषद निवडणुकीत परभणी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राजेश विटेकर यांना उमेदवारी बहाल केली होती. आज शुक्रवारी रोजी झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत राजेश विटेकर यांना पहिल्या पसंती क्रमांकाची तेवीस मते देऊन विटेकर यांच्या विजयावर शिक्कामोर्तब करण्यात आले. विधान परिषद निवडणुकीत राजेश विटेकर विजयी झाल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या वतीने परभणी शहरातील शिवाजी चौक येथे फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शंकर भागवत, सचिन पाचपुंजे, विनोद कनकुटे, अनिल गोरे, राजूभाऊ शिंदे, सय्यद अकबर, रामेश्वर अवरगंड, सय्यद असलम, बंडू म्हेत्रे आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते भरपूर संख्येने उपस्थित होते.
ठिकाणी अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट या पूर्ण गटाला फार आनंदाचा क्षण आहे. फार परिश्रमानंतर राजेशदादांना दहा पंधरा वर्षाच्या अ, प्रयत्नानंतर त्यांचे एवढे परिश्रम आहेत, त्यांना आज यश भेटलं, त्यांचा बी आम्हाला फार आनंद आहे. आणि जे अजितदादाचा जो करिश्मा आहे की कोटा नसतानाही दोन्ही उमेदवार निवडून आणू शकतेत, हे फक्त काम महाराष्ट्रात जर कोणी करू शकते तर त्याचं नाव आहे अजितदादा पवार. आणि परभणी शहरात आम्ही प्रतापभैया देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो आणि यानंतरही आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करून राजेश दादांना अजून जास्तीत जास्त पद्धतीनं कसं परभणी जिल्ह्यात पोहोचता येईल याचं काम आम्ही येणाऱ्या काळात करू.
सर्वात प्रथम मी आमचे देशाचे नेते माननीय अजितदादा पवार यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि आज राजेशदादा यांना विधान परिषदेवर घेतलं त्याबद्दल सर्वच आमच्या नेत्यांचे, राष्ट्रवादीच्या नेत्यांचे आभार व्यक्त करतो. आणि आज या ठिकाणी परभणी शहरामध्ये प्रतापभैया देशमुख यांच्या नेतृत्वाखाली शिवाजी चौक येथे अजितदा आपलं राजेशदादा विटेकर यांना आमदारकी भेटल्याबद्दल आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आनंद उत्सव साजरा केला.
चौक पे आज फटाकड़े बजाकर जो है तो जो हमारी खुशी का इजहार किया और अजित पवार, अजित दादा ने जो हमको लोकसभा में जो वचन दिया था कि राजेश दादा को हम जो है तो एम एल सी देंगे, अजित दादा ने अपना वादा पूरा निभाया. इस वजह से एकच वादा अजित दादा.